मुळेगाव येथे बालाजी अमाइन्स लिमिटेड सोलापूर यांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव येथे बालाजी अमाइन्स लिमिटेड सोलापूर यांच्या सौजन्याने जगदंबा नगर येथील सिमेंट कॉन्क्रीट रस्ता, दामले वस्ती येथे पाच एच पी पाणबुडी पंप, त्रेसष्ट मिमी पी व्ही सी ऊर्ध्वनलिका पाचशे मीटर व तीन हजार लिटर क्षमतेच्या तीन पाण्याच्या टाक्या यांचे शनिवार दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी बालाजी अमाइन्सचे राम रेड्डी व मान्यवरांच्या हस्ते पाण्याच्या टाकीच्या नळाला पुष्पहार अर्पण करून रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. तसेच यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचे शाल घालून व एक रोपटे देऊन सत्कार करण्यात आला. तसेच ब्रह्मनाथ विद्यालय मुळेगाव या विद्यालयातील इयत्ता दहावीत उत्तीर्ण झालेल्या प्रथम तीन विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी उपसरपंच शिवाजीराव जाधव आपल्या मनोगतातून बोलताना म्हणाले की या भागातील महिलांच्या हाताला काम पण तुमच्या माध्यमातून मिळावे. तसेच या भागातील महिला या घराबाहेर पडून काम केल्याशिवाय त्यांच्या संसाराचा गाडा चालत नाही, असेही ते म्हणाले. तसेच बालाजी अमालाईन्सचे राम रेड्डी यांनी बोलताना म्हणालेत की तुम्ही महिलांसाठी सोसायटी तयार करून त्या सोसायटीत शिलाई मशीनच्या प्रशिक्षणाच्या कामाची सुरुवात करा. त्यासाठी आम्ही पण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू व मदतीचा हातभार लावू. तुम्ही दोन शिलाई मशीन पासून सुरुवात करा, आम्ही चार शिलाई मशीन देऊ, असंही ते बोलताना म्हणाले आहेत. तसेच उपस्थित असलेल्या इतर मान्यवरांनीही आपलं मनोगत व्यक्त केलंय. तसेच मान्यवरांनी व मुळेगाव ग्रामपंचायत यांच्या वतीने बालाजी अमालाइन्स लिमिटेड सोलापूर यांचे आभारही मानले. यावेळी सरपंच सविता भोसले, उपसरपंच शिवराज जाधव, ग्रामसेवक आर एस गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य अजमेर शेख, मंगल खरात, सुषमा चव्हाण, तसेच नळपती बनसोडे, मिलिंद खरात, दिगंबर जाधव, निवृत्ती ताकमोगे, मल्लीनाथ माळी, सचिन शिंदे, संतोष जाधव, राहुल जाधव, भारत कोळेकर, चंद्रकांत पवार, बालाजी अमालाइन्स लिमिटेड सोलापूरचे बिराजदार साहेब व या भागातील महिला भगिनी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Jansabut news, Ajmer Shaikh, Solapur.